हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या पंधराव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे अंतिम सावली. अजय राणेला पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलं होतं, पण तो एका शब्दातही सत्य सांगायला तयार नव्हता. इन्स्पेक्टर सावंत जोराने टेबलावर हात आपटत म्हणाले, सांग अजय, तुझ्या मागे कोण आहे? हा मास्टरमाइंड कोण आहे? अजय खतरनाक हसला. तुम्ही समजताय खेळ संपला, पण खरा खेळ आत्ता सुरू होणार आहे. तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव ऐकाल, त्याच्या विरोधात उभं राहणं म्हणजे मृत्यूशी खेळणं आहे. सिया घाबरून आरवचा हात पकडते. काव्या मात्र शांत बसलेली असते. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं दिसत होतं. आता ती आरवचं रक्षण करायचं ठरवते आहे. त्या रात्री आरव हॉस्पिटलमधून परतताना गाडीमध्ये बसलेला असतो. त्याच्याबरोबर काव्या असते. थोडा वेळ शांतता असते, मग काव्या हळू आवाजात म्हणते, आरव, माझी चूक मला मान्य आहे. पण अजय राण्यापेक्षाही मोठा कोणी तरी आहे. त्याचं नाव प्रणव मल्होत्रा. हे नाव कुठेही घेतलं तर रक्त सांडतं. आरव चकित होतो. प्रणव मल्होत्रा? कोण आहे तो? काव्या गंभीर आवाजात सांगते, तो एक आंतरराष्ट्रीय सिंडिकेटचा हेड आहे. मा तुझ्या वडिलांचा खून, तुझ्या काकांचा वापर, अजय राण्यांचं नियंत्रण सगळं त्याने केलं. तो माणूस एक सावलीसारखा आहे. त्याच्या पायाखाली माफिया, राजकारण, पोलीस आणि कोर्ट सगळं आहे. आरवच्या अंगावर काटा येतो. म्हणजे बाबांचा मृत्यू हा फक्त एक बिझनेस राय रायव्हलरी नव्हता, तर एका मोठ्या खेळाचा भाग होता. काव्या मान हलवते, हो. आणि आता तुझं कुटुंब त्याच्या टार्गेटवर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आरवची आई घरी एकटी असते. बाहेर दोन गाड्या येतात. काळे कपडे, चेहऱ्यावर मास्क घातलेले चार लोक घरात घुसतात. सर्व्हिलन्स कॅमेऱ्यात हे रेकॉर्ड होतं, पण त्यांनी लगेच सिस्टीम तोडली.
एकाने आईच्या तोंडावर हात ठेवला आणि कुजबुजला, "सत्याचा पाठपुरावा करू नका, नाहीतर पुढच्या वेळी थेट अंत्यसंस्काराची तयारी करा." ते निघून गेले. आई थरथरत होती. आरव तिथं धावत आला. तिच्या डोळ्यांत अश्रू वाहत होते. "आरव, हे लोक कोण होते? हे कुठं संपणार?" आरवने तिचा हात धरून सांगितलं. "आई, मी वचन देतो. मी बाबांसाठी, तुझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी हे सत्य बाहेर आणणारच." समीर, काव्या आणि आरव एकत्र बसून जुन्या फाईल्स, करारपत्रं, बँक रेकॉर्ड्स तपासत होते. त्यातून एक धक्कादायक दस्तऐवज सापडला. त्यावर स्वाक्षरी होती प्रणव मल्होत्राची. त्या करारात लिहिलं होतं, देशमुख इंडस्ट्रीज आपल्या आमच्या मार्गात आल्या तर त्यांना संपवा. प्रत्येक व्यक्ती ज्याने आमच्या साम्राज्याला आव्हान दिलं त्याला नष्ट करा. सिया थरथरली. म्हणजे तुझ्या बाबांनी त्यांच्याविरुद्ध उभा राहण्याची चूक केली आणि त्यांना संपवलं गेलं. काव्या पूर्णपणे बदलली होती. तिच्या डोळ्यांत आता वेगळाच ज्वालामुखी धगधगत होता. "आरव, मी तुला दुखावलं, तुझ्यावर कट केला. पण प्रणव मल्होत्राने माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. मी आता त्याला संपवायचं ठरवलं आहे. पण तू माझ्यासोबत येशील का? आरव काही क्षण शांत राहिला. मग हात पुढे करत म्हणाला, "या खेळातून सुटण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल." इन्स्पेक्टर सावंतने आरव, काव्या आणि समीरला गुप्त प्लॅन सांगितला. प्रणव मल्होत्राच्या सिंडिकेटमध्ये घुसायचं आहे तर त्याचं मुख्य हेडक्वार्टर मुंबईतल्या ब्लॅक नाईट क्लबमध्ये आहे. पण लक्षात ठेवा, हा मिशन जीवावर बेतू शकतो. काव्याने बंदूक हातात घेतली आणि शांतपणे म्हणाली, "जो माझं आयुष्य खेळासारखं वापरतो, त्याच्यावर मी यावेळी खेळ करणार." ब्लॅक नाईट क्लबमध्ये आरव, काव्या, समीर आणि पोलिसांची टीम पोहोचली. क्लबमध्ये प्रवेश करताच एका गुप्त खोलीत प्रणव मल्होत्रा बसलेला दिसला. त्याचा चेहरा थंड, भावहीन, पण डोळ्यांतून भयानक शक्ती झळकत होती. तो स्मित करत म्हणाला, "स्वागत आहे, आरव. तुझ्या बाबांचा गेम मी संपवला. आता तुझा नंबर आहे." तेव्हाच दिवे बंद झाले. एकाच वेळी गोळीबार सुरू झाला. धूर, किंकाळ्या आणि सगळीकडे गोंधळ उठला. काव्या आरवला बाजूला खेचते आणि कुजबुजते, "हा शेवटचा राऊंड आहे, आरव.
किंवा आपण जिंकणार किंवा आपण संपणार. गोळ्यांचा पाऊस कोसळतो, पण अंधारात कुणीतरी आरवच्या आईचं अपहरण करून नेतं. हा भाग इथे समाप्त होतो. पुढच्या भागात प्रणव मल्होत्रा सावल्यांचा सम्राट अखेर समोर आला, पण गोळीबाराच्या गोंधळात आरवच्या आईचं अपहरण झालं. आता आरव आणि काव्यासमोर उभा आहे एक अशक्य मिशन, मृत्यूचा व्यवहार. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.